नमस्कार, MahaMTB मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर अविनाश सूर्यवंशी व्हिडिओग्राफर आहेत. आजच्या सकाळच्या तरुण भारत अंकामध्ये एक अतिशय महत्त्वाची बातमी आलेली आहे. त्या बातमीचं याच्यात तुम्हाला त्या बातमीचं टायटल दाखवतोय, मुंबईला हिरव्या अजगराचा विळखा. बातमीचा सारांश साधारण असा आहे, दोन दिवसापूर्वी मुंबईतील अग्रगण्य सामाजिक विज्ञान संस्था टी I S S म्हणजे Tata Institute for Social Sciences, अतिशय ख्यातनाम ही संस्था आहे. या संस्थेचे जे काही वृत्तांत येतात त्या वृत्तांतांना सगळ्या विद्वानांमध्ये आणि सामान्यजनांमध्ये जगन्मान्यता मिळते. त्यांनी एक वृत्तांत प्रकाशित केला आहे. त्याच्यात त्यांनी एक अत्यंत भयानक भविष्य मुंबईकरांकरता वर्तवलेलं आहे. त्यांनी असं सांगितलेलं आहे की दोन हजार एकावन्न सालापर्यंत, म्हणजे आजपासनं स सत्तावीस वर्ष, साधारण सव्वीस सत्तावीस वर्ष मुंबईमध्ये Hindu अल्पसंख्य होतील. लक्षात ठेवा हां, मुंबईमध्ये Hindu अल्पसंख्य होतील. आणि त्याहून भयानक म्हणजे ते अल्पसंख्य का होतील, कारण मुंबईमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये बांगलादेशी आणि रोहिंगे जे म्यानमारमधनं येतात त्यांचं प्राबल्य वाढेल. आता हे रोहिंगे आणि बांगलादेशी हे सतत येतच आहेत आणि हे पूर्णपणे बेकायदेशीर मार्गाने येतात, कारण कायदेशीर मार्गाने भारत त्यांना कुठल्याही तऱ्हेचा परवाना देत नाही. पण ते येतच जातात आणि ते भरत जातात भारताला. त्याच वृत्तांतामध्ये काही आकडेवारी दिली होती की एकसष्ट साली मुंबईमध्ये Hindu अठ्ठ्याऐंशी टक्के होते आणि मुस्लिम आठ टक्के होते. दोन हजार अकरा साली Hindu सहासष्ट टक्के झाले आणि मुस्लिम एकवीस टक्के झाले. आणि दोन हजार एकावन्न साली मात्र Hindu हे पन्नास ते चोपन्नमध्ये राहतील आणि मुस्लिम हे तीस ते चाळीसहून जास्त टक्क्यांवरती जातील. आता इथे दोन गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत की हे जे प्रमाण आहे हे सतत वाढत चाललं आहे आणि हे नैसर्गिकरित्या वाढलेलं प्रमाण नाही आहे. अगदी मुस्लिमांमध्ये चार बायका, खूप जास्ती पोरं वगैरे आधी आपण विचार केला, एक म्हणजे सर्व मुस्लिमांमध्ये चार पोरं, चार, चार बायका, खूप पोरं असं नसतं, हे आपल्याला माहिती आहे. परंतु हा विचार केला तरी ही जी वाढ आहे ही नैसर्गिक, ज्याला ऑर्गॅनिक ग्रोथ म्हणतात, तशी नाही आहे. हे बाहेरून आलेले लोक जे घुसत चाललेत, हे बाहेरून आलेली लोक त्यांच्या सहकुटुंब येतात आणि प्लस ते प्रजननक्षम असल्यामुळे आल्यावरती इथे पुन्हा त्यांचा कुटुंब विस्तार चालूच राहतो. त्यामुळे अतिशय वेगाने प्रमाण वाढत चाललेलं आहे. आणि इथे मला Hindu मुस्लिम प्रश्न मांडायचाच नाही आहे, मला प्रश्न मांडायचा आहे बाहेरचे आणि आतले. हा हे बांगलादेशी आणि रोहिंगे यांना इथल्या देशातल्या Hindu काय आणि मुसलमान काय कोणाहीबद्दल जराही कणव किंवा सहानुभूती नाही आहे. हे पोट भरायकरता नुसते येतात असं नाही, यांना इथे राज्य करायचं आहे. आसाम तर त्यांनी व्यापलेलाच आहे. बंगालची जी अवस्था ममता दिदी किंवा तिला सध्या मुमताज बानो खातून असं म्हटलं जातं, जे तिचं खरं नाव आहे असा रिपोर्ट आलेला आहे, त्यांच्या राज्यामध्ये प्रचंड प्रमाण यांनी वाढवलं आणि यांचं प्रमाण वाढलं की हे मतदाते होतात. हे मतदाते कसे होतात? यांना इथे ओळखपत्र दिली जातात, आधार कार्ड दिले जातात, मतदान मतदाता कार्ड दिलं जातं. हे देणारे आपलेच लोक असतात. हे काही देणारे बांगलादेशमधून आलेले नाही आहेत. आपलीच लोकं आपल्याच सरकारी ऑफिसामध्ये काम करणारे छोटे छोटे क्लार्क म्हणा किंवा त्यांचे अधिकारी म्हणा, पैसे खाऊन दुर्दैवाने हे राष्ट्रद्रोहाचं कार्य करतात. तुम्हाला पैसे खायचे असले तर इतरत्र खा, राष्ट्रद्रोहाचं कार्य करून पैसे खाऊ नका. उद्या तुम्ही एखाद्या बिल्डिंगला परमिशन दिली, उद्या तुम्ही एखाद्या नागरिकाला सांगितलं की बाबा रे तुला स्क्वेअर फूट इतके पाहिजे होते, त्याच्याऐवजी दहा स्क्वेअर फूट जास्त देतो, त्याबद्दल मला इतके पैसे दे. तो जर भारतीय नागरिक असला आधीचा, हं, हे असले कन्व्हर्टेड नागरिक नाही, असं असला तर त्याचं एवढं देशाला नुकसान होत नाही. पण तुम्ही कोणाला आणताय? तुम्ही शत्रूला घरात आणताय. बरं, हे शत्रूसुद्धा कसे आहेत? ब्रह्मदेशातनं आलेत, म्यानमारमधनं आलेत. एक तर म्यानमारमधनं भारतात येणं आणि भारतातनं मुंबईला येणं हा खूप लांबचा वळसा आहे. याच्या एक दशांश वेळात आणि एक दशांश अंतरात ते उत्तरेला चीनमध्ये जाऊ शकतात, पण चीनमध्ये ते जात नाहीत, कारण ते गेल्यावरती ढुंगणावरती फटके मारून त्यांना हाकलून देण्यात येतं किंवा खतम करण्यात येतं. भारतात काय, ते आले की इथली जी त्यांची आधीची आलेली पिढावळ आहे ती त्यांना सर्वांशी मदत करते. आपलेच क्लार्क म्युन्सिपाल्टीत जे बसलेले असतात ते त्यांना कार्ड बनवून देतात, आपलेच क्लार्क त्यांना आधार कार्ड बनवून देतात, आधार कार्डच्या जोरावरती ते ताबडतोब व्होटर कार्ड बनवतात आणि व्होटर कार्ड बनवून ते इथल्या पक्षांना सांगतात की आम्ही तुमचे मतदार आहोत. आणि दुर्दैवाने यातले सगळे पक्ष हे इंडी आघाडीला सध्या एकत्र झालेले आहेत. सगळे पक्ष, त्याच्यात कुठेही फरक करायचं कारण नाही. इंडी आघाडीला मदत करणारे सगळे पक्ष या बेकायदेशीर नागरिकांना आपले मतदार करतायत आणि असे मतदार व्हावेत म्हणून ते जास्तीत जास्त प्रयत्न करतायत की हे जास्तीत जास्त यावेत, म्हणजे देशभक्त नागरिकांची संख्या कमी करायची, तुमच्या आमच्यासारखी संख्या कमी करायची, ही सगळी सापाची पिल्लं पण पोसायची. बरं, हे जिथनं आले त्या देशाचा यांनी गटार केलेला आहे. तुम्ही पाहिलंच बांगलादेशात परवा यांनी हल्ले केले. त्या शेख हसीनाचं सरकार जेव्हा अमेरिकेने उलथून पाडलं तेव्हा या लोकांनी बांगलादेशमध्ये हल्ले केले. कोणावर केले? हिंदूंवर केले. तिथे Hindu अल्पसंख्य आहेत आणि या अल्पसंख्यांवर केलेल्या हल्ल्याच्याबद्दल एकाही इंडिया आघाडीच्या नेत्यांनी तोंड उघडलेलं नाही आहे. याच्या आधी जेव्हा पॅलेस्टाईनवर हल्ला झाला तेव्हा यांची अगदी आई मेल्यासारखे हे रडत होते. पण तुमचे Hindu बांधव बंगालमध्ये त्यांची कत्तल होत असताना तुम्ही तोंड उघडलं नाहीत, कारण ही तुमची जी मतदार पेढी आहे, मतपेढी, यांचेच बापजादे तिथे हे अत्याचार करत होते. असे हे अत्याचार करणारे इथे येतात. बरं, इथे ते एकदा आले की त्यांना फुकट म्युन्सिपाल्टी त्यांना फुकट औषधं देते, भारत सरकारचं ते एकदा नागरिक झाले की फुकट जेवायला मिळतं, काम इथे मिळतं, ते सगळं करत करत हे आपलं वर्चस्व जमवतात आणि अनेक ठिकाणी आपल्या मतपेढ्या स्थापन करतात.
काश्मीरमध्ये काय झालं तुम्ही परवा पाहिलं. काश्मीर विधानसभेमध्ये तिथला जम्मूचा जो एम एल ए होता त्यांनी भारत माता की जय म्हटलं म्हणून पोलिसांनी त्याला पकडून विधानसभेच्या बाहेर टाकलं. अरे काश्मीरमध्ये तुम्ही भारत माता की जय म्हणायचं नाही तर काय कराचीत म्हणायचं? परवाच एका नेत्यांनी सांगितलं की रांची या याच्यातलं झारखंडमधलं शहर आहे त्याची यांनी कराची करून सोडली आहे, कारण हेच घुसखोर, हे प्रचंड प्रमाणावर घुसखोर येत आहेत. या घुसखोरीचा विळखा आपल्याला पडत चाललेला आहे आणि हा विळखा दोन हजार एकावन्न त्यांनी सांगितलंय, दोन हजार एकावन्न साली मी असेन नसेन, तुम्ही असणार आहात, तुमची मुलं बाळं असणार आहेत, तुमच्या लेकीसुना असणार आहात, त्या लेकीसुनांपैकी कोणीही या नीच नरपिशाच्यांपासनं सुरक्षित असणार नाही हे लक्षात ठेवा. दिल्लीमध्येच मध्ये केस झाली होती. पंकज नावाचे एक डॉक्टर होते, त्या पंकजनी येता येता एका झोपडपट्टीमध्ये त्यांचं काहीतरी भांडण झालं. सगळी झोपडपट्टी केजरीवालच्या कृपेने रोहिंग्यांनी बसलेली होती. ते रोहिंगे त्याच्या घरी आले आणि त्याचा खून पाडला त्याच्या फॅमिलीसह. तुम्हाला हे ओढवून घ्यायचं आहे का? मी आता Maharashtra तले जे मतदार आहेत, झारखंडमधले जे मतदार आहेत त्यांना मुद्दाम म्हणतोय, तुम्हाला हे भविष्य आपल्या मुलाबाळांना द्यायचंय? खुशाल जाऊन इंडिया आघाडीला मत द्या. इंडिया आघाडीला मत दिलं की हेच होणार आहे. आता इथे दुसरी एक गोष्ट सांगायची आहे. परवाच पूर्व उपनगरातले एक भाजपचे कार्यकर्ते मला भेटले आणि म्हणले, अहो आमच्या इथे जो भाजपचा उमेदवार आहे तो फारशी काही कामं करत नाही लोकांची, म्हणून लोकं त्याच्याविरुद्ध भयंकर नाराज होती. पण इंडिया आघाडीचा जो उमेदवार आहे तो मात्र अगदी हद्दीबाहेर जाऊन लोकांची कामं करतोय, आम्ही आता इंडिया आघाडीला मत देणार. अरे मूर्ख माणसा, इंडिया आघाडीचा मनुष्य आज तुझी कामं करेल, उद्या तो या रोहिंग्यांना आणेल आणि रोहिंग्यांना आणल्यानंतर काय होईल? तुझी कामं होणार नाहीत. हे लोक रोहिंगे तुझ्या घरात बसतील आणि तुला भांडी घासायला लावतील, तुला नाही तुझ्या बायका बायका मुलींना, तुला तर ते मारूनच टाकतील तुमच्या बायका मुली. कारण काश्मीरमध्ये यांनी काय घोषणा केली होती आठवते तुम्हाला, की काश्मीरी हिंदूंनो तुम्ही ताबडतोब काश्मीर सोडून जा, पण तुमची प्रॉपर्टी आणि तुमच्या लेकीसुना आमच्याकरता सोडून द्या, ते आमच्यानंतर आमची सेवा करतील. ही असली नीच पिलावळ आहे. हीच पिलावळ पॅलेस्टाईनमध्ये आहे. यांनाच आता इस्रायल ठोकतोय म्हणून हे सगळे रडत बसले होते. ही सगळी इंडिया आघाडी पॅलेस्टाईनच्या नावाने गळे काढत होती, आपण पाहिलेलं आहे. एकाही आघाडीच्या माणसांनी बांगलादेशमधल्या हिंदूंच्या नावाने गळे काढलेले नाही आहेत, लक्षात ठेवा. तुमच्याकडे जेव्हा हे उमेदवार मतं मागायला येतील ना, तेव्हा त्यांना हा प्रश्न विचारा, वक्फ बोर्डावरती त्यांची काय भूमिका आहे, वक्फ बोर्ड नाहीसं केलं पाहिजे की नाही? आणि ते जर म्हणले हो नाहीसं केलं पाहिजे, तर सांगायचं तुमच्या नेत्यांची भूमिका काय? आणि मग सगळं पितळ उघडं पडतं. हो, आमचे हिंदुत्व ज्यांनी आपल्या पोतडीत लपवून ठेवलंय असे उबाठा गटाचे सर्वोच्च नेते हे सांगतात की वक्फची एक इंच भूमीसुद्धा मी सोडणार नाही, वक्फची एक इंच भूमीसुद्धा मी घेऊ देणार नाही. मी तुम्हाला सांगतो, इतिहासामध्ये एक फार चांगला राजा होऊन गेला, त्याचं नाव होतं विजयेंद्र देव. विजयेंद्र देव त्यांचा मुलगा, त्याचं नाव होतं जयचंद्र देव. हा जयचंद्र देव याला आपण आता इतिहासामध्ये जयचंद या नावाने ओळखतो. या जयचंदनी मोहम्मद घोरीला बोलवलं आणि मोहम्मद घोरीकरवी पृथ्वीराज चव्हाणचा पराभव करवला आणि वध करवला. त्याच्यानंतर मुस्लिम सत्ता दिल्लीमध्ये दृढमूल झाली. या जयचंदचे वडील कोण? विजयेंद्र देव.
आपल्या Maharashtra त एक होता मराठा सरदार होता, त्याचं नाव होतं सूर्याजी पिसाळ. वाईची देशमुखी मिळावी म्हणून या सूर्याजी पिसाळांनी औरंगजेबाशी संधान बांधलं. रायगडवरनं येसुबाई आणि शाहू महाराज यांना त्यांनी औरंगजेबाच्या स्वाधीन केलं. हा सूर्याजी पिसाळ. याचे वडील सूर्याजी पिसाळचे वडील विजयेंद्र देव आणि आदरणीय बाळासाहेब ठाकरे स्वर्गात ढसाढसा रडत असतील की आमच्या मुलांनी हे काय करून ठेवलंय, आमच्या मुलांनी हिरवी टोपी का घातली आणि घालून वरती खाली हिंदुत्वाचे मिजास मिरवतायत, कसलं हिंदुत्व तुमचं? अजून सुद्धा वेळ गेलेली नाही. सध्याच्या उबाठाला मी अगदी कळकळीची विनंती करतो, अजून तुम्ही Hindu समाजाची क्षमा मागा, या इंडिया इंडिया आघाडीच्या नतद्रष्टांची साथ सोडा. Hindu लोक तुम्हाला उदार मनाने माफ करतील आणि पुन्हा आपल्यात घेतील. ही जी काही तुम्ही संगत जोडलेली आहे ना इंडिया आघाडीची, ही अत्यंत नीच आणि नालायक संगत आहे. कारण मला पुन्हा इथे Hindu मुस्लिम करायचंच नाहीये. देशद्रोही आणि देशभक्त यांच्यातला हा फरक लक्षात घ्या. हा जर फरक तुम्ही लक्षात घेतला नाही तर तुमच्याच मुलाबाळांचं, तुमच्या लेकीसुनांचं भविष्य तुमच्या स्वतःच्या हाताने तुम्ही नष्ट कराल, हे मात्र अगदी नक्की आहे. मुसलमानांनी मुसलमानांची जी काही जिहादी जमाती काउन्सिल वगैरे आहे त्यांनी सतरा मागण्या केलेल्या आहेत. इंडिया आघाडीने सगळ्या सतरा मागण्या मान्य केल्या आहेत. तुमच्याकडे उमेदवार मतं मागायला आले की त्यांना म्हणावं का हो मुस्लिमांनी दहा टक्के रिझर्वेशन मागितलंय, तुम्हाला मान्य आहे ते? ते तिथे नाही म्हणले की सांगायचं तुमच्या आजेपणजे जे तुमच्या राज पार्टीचे मुख्य आहेत त्यांनी तर मान्य केलंय, तुमचं मत काय? याच्यानंतर लक्षात येईल की हे काही म्हणले तरी नंतर यांना यांच्या नेत्यांचंच ऐकायला लागतं. बरं, हे दहा टक्के कोणाला मिळणार आहे माहिती आहे का? हे स्थानीय मुस्लिमाला नाही मिळणार आहे. हे दहा टक्के या रोहिंगे आणि बांगलादेशी आणि या सगळ्या नालायकांना मिळणार आहे, ज्यांचा या भूमीवर एक कण हक्क नाहीये. हा प्रश्न आपण जर विचारला नाही तर पुढच्या पिढ्या आपल्याला माफ करणार नाहीत. मुद्दा मी खरं म्हणजे या विषयावर बोलत नाही, मी आंतरराष्ट्रीय विषयांवरती बोलतो. ट्रम्प जेव्हा निवडून आलेत, ट्रम्पनी सांगितलं होतं की माझ्या देशात म्हणजे ट्रम्पच्या देशामध्ये अवैध घुसखोर ते येऊन देणार नाहीयेत. आणि गंमत सांगतो तुम्हाला, हे अवैध घुसखोर बहुतेकपणे मेक्सिकोतनं तिथे येतात. मेक्सिकोमध्ये हे काय करतात, हे दक्षिण अमेरिकेत खूप गरिबी आहे, हे स्पॅनिश बोलणारे लोक असतात, हे मेक्सिकोत जातात, तिथे एजंट बसलेले असतात, ते एजंट यांच्याकडनं पैसे घेऊन यांना गुपचूप अमेरिकेमध्ये घुसवतात. ट्रम्प निवडून आले, त्यानंतर ते जे आले होते मेक्सिकोत लोक ते आपापल्या घरी परत चाललेत, एजंटचे पैसे परत घेतले, आम्हाला आता अमेरिकेत जाता येणार नाही. हा धाक असतो. हा धाक या सरकारने, या वेळेला तुम्ही या सरकारला निवडून द्या आणि नुसतं निवडून दिल्यानंतर सुद्धा नाही, युती सरकारला सांगा तुम्ही हा धाक निर्माण केला पाहिजे, कोणाची हिंमत नाही झाली पाहिजे की आमच्या देशामध्ये येऊन हातपाय पसरायचे. आणि असं समजू नका दोन हजार एकावन्नला फार वेळ आहे. हं, हा जो दोन हजार एकावन्नचा आकडा आहे हा जवळ येऊ शकतो, कारण जास्तीत जास्त लोक आली की त्यांना जास्तीत जास्त पोरं होतात. पोरं झाली की ती सतरा वर्षाची झाली, अठरा वर्षाची झाली की ती निवडणुकीला मतदानाला प्राप्त पात्र होतात. तुमची लोक मतदान करायला सुद्धा जात नाहीत. भाजपचे लोक सांगतायत मध्ये चारसो पारची घोषणा दिली, आता सांगितलं की रेकॉर्ड बहुमताने आपल्या उमेदवाराला विजयी करा, आपल्या उमेदवाराला विजयी करा. एक मताने विजय, एक सिंगल मताने जरी विजयी झाला तरी लोकशाहीत तो विजय असतो. झाडून सगळ्यांनी मतदानाला गेलं पाहिजे. सुट्टी आहे म्हणून फिरायला जाऊ नका, आयुष्याला कायमची सुट्टी लागेल, लक्षात ठेवा. प्लीज मतदान करा. जे उमेदवार तुमच्याकडे येतील त्या उमेदवाराला हे प्रश्न विचारा की तुझा कौल कोणाच्या बाजूने, तुझं हिंदुत्व काय प्रकारचं आहे. उबाठाला तर विशेष करून विचारा की ते लपवून ठेवलेलं हिंदुत्व हिरव्या चादरीत जे गुंडाळून ठेवलंय ते बाहेर काढून दाखवा की एकदा आम्हाला. सगळं हिंदुत्व म्हणायचं आणि करायचं काय, तर औरंगजेब थोर होता म्हणायचं. प्रकाश आंबेडकर, मी त्यांना भेटलेलो आहे, फार सुविद्य व्यक्तिमत्व आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा, आदरणीय बाबासाहेबांचा नातू आहे तो. आणि काय करतो तो? औरंगजेबाच्या कबरीवर जाऊन फुलं वाहतो. अरे तुझ्या आजोबांनी सांगितलं या मुसलमान या देशाला शाप आहे म्हणून. ही सगळे सगळे इंडिया आघाडी, तुम्हाला सांगतो, आपल्याला एक सोपं झालंय, कोणाला नाही द्यायचं मत हे अगदी पक्क झालेलं आहे. इंडी आघाडीला मत द्यायचं नाही आणि कोणाला द्यायचं तर जो हिंदुत्ववादी सरकार बनवू शकेल त्याला मत द्यायचं. एकच Hindu महासभेचा समजा उभा राहिला असला तर त्यालाही मत द्यायचं नाही, कारण एका माणसाच्या एबिलिटीनी सरकार बनत नाही. आपल्याला सरकार आपल्या ताब्यात पाहिजे आणि नंतर जनमताचा रेटा आणून त्या सरकारला आपण म्हणून ते करायला भाग पाडता आलं पाहिजे. तर तुमच्या मुलाबाळांचं, लेकीसुनांचं भविष्य राहणार आहे, लक्षात ठेवा. सावध ऐका पुढच्या हाका, रात्र वैऱ्याची आहे. हे जर केलं नाही तर शिवरायांचा Maharashtra तुम्हाला माफ करणार नाही. शिवराय झाले नसते तर या गजवाय हिंद तर तेव्हाच होऊन गेला असता हो. महाराजांनी हे तीनशे वर्ष थोपवून ठेवले, साडेतीन वर्ष थोपवून ठेवले. तुम्ही आपल्या कर्माने गजवा हिंदाला येऊ देऊ नका, लक्षात ठेवा. एका सुद्धा इंडिया आघाडीच्या माणसाला, एक सुद्धा माणूस किंवा स्त्री किंवा तृतीय पुरुषी कोण जे असतील त्यांना कोणालाही मत द्यायचं नाहीये. मत फक्त हिंदुत्ववादी आणि खऱ्या हिंदुत्ववादी, आमचे उबाठाचं जे हिंदुत्ववादी केलेलं आहे ना त्यांना नाही. कारण परवा पाहिलं तुम्ही लोकसभेत हे हिंदुत्ववादी निवडून आल्यानंतर यांच्या मागे त्यांचे मतदाते लागले की वक्फच्या ह्याच्यात तुम्ही आमच्या बाजूनी बोला, आणि झक मारत बोलले वक्फच्या ह्याच्यात. हे हिंदुत्ववादी नाहीत, हे दैववादी आहेत, हे परिस्थितीचा फायदा घेणारे आहेत. हे वडिलांची कीर्ती सांगतात पण वडिलांनी केलं त्याच्या नेमकं विरुद्ध करतात. यांना इथे जागा नाही. यांनी क्षमा मागून इकडे आले तर त्यांचा विचार होईल, नाही तर thank you very much. वडिलांच्याबद्दल आदर आहे, तुमच्याबद्दल आदर ठेवायचा तर प्रश्नच येत नाही. हे लक्षात ठेवा. म्हणून मी हा व्हिडिओ केला. मी आंतरराष्ट्रीय बातम्यांवरती व्हिडिओ करतो. ट्रम्प आले आणि म्हणून तिकडच्या घुसखोरांना आळा बसला. ट्रम्प बांगलादेशमध्ये सुद्धा परिस्थिती सुधारून येतील, पण तुमच्या मुलीबाळी वाचवायला ट्रम्प नाही यायचे. तुमच्या मुली वाचवा बाळी वाचवायला तुमचीच माणसं आली पाहिजेत. आणि हा गंडा बांधून घ्या हाताला, पाहिजे तर एक उदबत्ती घेऊन चटका द्या हाताला की मी वीस तारखेला मतदान करणार आहे, मी माझ्या सगळ्या सोसायटीतल्या सगळ्यांना घेऊन मतदान करायला जाणार आहे आणि एकसुद्धा मत भलतीकडे जाता कामा नये. आमची माणसं सगळी आमचीच माणसं निवडून आली पाहिजे. हा देश आमचा आहे, तो आमचाच राहिला पाहिजे. लक्षात ठेवा, तुम्हाला जायला दुसरा देश नाही. कॅनडात जे Hindu गेले होते ना, त्यांच्या घरावरती तिथे दगड फेकले गेलेले आहेत. लक्षात ठेवा, तुम्हाला बहुमान जर मिळायचा असला तर पहिल्यांदा इथे मिळेल. इथे जेव्हा मोदींसारखे समर्थ नेते येतील तेव्हा दुसऱ्या देशामध्ये तुमची बाजू ऐकली जाईल. आज ट्रम्प आल्यानंतर कॅनडावरती सुद्धा ॲक्शन सुरू झालेली आहे. लक्षात ठेवा, मतदान कोणाला करायचं आहे, तुम्ही तुम सुज्ञ आहात, तुम्ही कोणाला मतदान कराल हे योग्यच आहे. मी धर्मावर मतं मागत नाही आहे, धर्मावर मत देऊही नाही. <coughs> देशभक्त आणि देशद्रोह याच्यातला फरक शिका. योगी आदित्यनाथ म्हणले तसं बटोगे तो कटोगे. तुम्ही जातीपातीवरती विश्वास ठेवू नका. Hindu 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 एकच जात आहे, त्याच्यावर जातीपातीवर विश्वास ठेवू नका. पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणले एक रहोगे तो नेक रहोगे. या दोन्ही घोषणा आपल्या मनात बिंबवून घ्या. अतिशय कळकळीने मी हा सांगतोय, हे तुम्हाला आणि तुमच्या मुलाबाळांना, नातू नाता ना नातू सुना या सगळ्यांकरता सांगतोय की त्यांचं जर भलं व्हायचं असलं तर आजच वेळ आहे. आजची ही वेळ हातात निसटून गेली तर पुन्हा हे व्हायचं नाही. तुमच्यासारखा विचार करणारे सॅलकोटमध्ये होते सत्तेचाळीस साली, सेहेचाळीस साली मतदान करायला गेले. सॅलकोट Hindu बहुल एरिया होता पंजाबामध्ये. त्यांना वाटलं की Hindu आता खूप आहेत तर आपण निवडूनच येणार आहोत. सगळे झाडून सॅलकोटमधले मुसलमान मतदानाला गेले, Hindu झोपून राहिले, ते अजूनही झोपलेलेच आहेत. त्यामुळे सॅलकोट पाकिस्तानात गेलं. लक्षात ठेवा, सॅलकोटचा धडा लक्षात घ्या आणि कृपा करून आपल्या मातृभूमीशी प्रतारणा करू नका. आपल्या मातृभूमीला देशभक्त लोकांची अतिशय गरज आहे. तुम्हाला मत द्यायचंच आहे आणि ते हिंदुत्ववादी उमेदवारालाच द्यायचं आहे, हे लक्षात ठेवा. असाच माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर कृपया तुम्ही तुमच्या कमेंट्स आणि तुमच्या लाईक्सने आम्हाला कळवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या कमेंट्स ज्या पूर्वीच्या व्हिडिओजवरती येतात त्याच्या एक दोन प्रातिनिधिक कमेंट वाचून दाखवतो, कारण हा व्हिडिओ खूप लांबलेला आहे, तर कृपा करून त्या कमेंट्स ऐकून घ्या. प्रदीप देशपांडे विचारतात, काश्मीरमध्ये पुन्हा तीनशे सत्तर लागू होईल का? त्यासाठी पाकिस्तानप्रेमी नागरिकांचे प्रयत्न चालू आहेत, या विषयावर आपले विषय विचार मांडावेत. काश्मीरमध्ये तीनशे सत्तर लागू होण्याकरता कोण भांडतंय हाही एक प्रश्न तुम्ही आपल्या उमेदवाराला विचारू शकता, कारण काँग्रेसला तीनशे सत्तर पुन्हा लागू करून हवं आहे. विचारा त्यांना की तुमचे पटोले म्हणतात, मग तीनशे सत्तर त्यांना पुन्हा आणायचं आहे का? मग काय म्हणतात बघा, उत्तर काय येतं बघा. आपल्याला अशा लोकांना जागा द्यायची नाही, पण लक्षात घ्या तीनशे सत्तर कलम हे लोकसभेतल्या बहुमतानी राज्यसभेतल्या बहुमतानी फेटाळलं गेलेलं आहे. आता ते आणायला लोकसभेत आणि राज्यसभेत बहुमत आणायला लागतं. अगदी नव्याण्णव लोकं निवडून आणली तरी ते बहुमत येत नाही. तेव्हा तुमच्यावरतीच अवलंबून आहे की तीनशे सत्तर पुन्हा आणायचं की नाही. माझ्या मते नाही आणायचं आणि नाही येणार असंही माझं मत आहे.
प्रसन्न चंदा चंदवाडकर लिहितात, सर अगदी छान ॲनालिसिस मांडले आहे. हे ट्रम्प निवडून आल्याचा जो परिणाम झाला त्याच्यावरच्या व्हिडिओच्या या कमेंट्स आहेत. पूर्वी अमेरिकेत कुठल्याही पार्टीचं सरकार आले तरी त्यांच्या फॉरेन पॉलिसी फारशा बदलायच्या नाहीत, पण आता ते होताना दिसते. ही एक चांगली गोष्ट आहे आपल्या भारतीयांसाठी. फक्त ट्रम्प जे काही ॲग्रेसिव्ह स्टेटमेंट देतात त्यांनी युद्ध भडकू नये. असं आहे की युद्ध थांबवायचं असलं तर ॲग्रेसिव्ह स्टेटमेंट आवश्यक आहे. महात्मा गांधींनी खूप लोकांना खुश करण्याचे, दाढीला कुरवाळण्याचे प्रयत्न केले, त्यांनी कत्तली थांबल्या नव्हत्या. कत्तली थांबायला तुम्हाला कठोर स्टेटमेंट द्यावीच लागतात. ट्रम्प तेच करतायत आणि ट्रम्प ते करतायत हे अमेरिकेला आवडलंय म्हणून अमेरिकेने ट्रम्पच्या मागे उभी राहिलेली आहे. त्यामुळे आता त्या गोड गोड बोलण्याचे दिवस संपलेले आहेत, आता ॲक्शनचे दिवस आलेले आहेत. तुम्ही बघाल युरोपमध्ये ॲक्शन सुरू झालेली आहे, जर्मनीने ॲक्शन घेतलेली आहे, फ्रान्समध्ये सुरू झालेलं आहे, हॉलंडमध्ये सुरू झालेलं आहे, इंग्लंडमध्ये सुरू झालेलं आहे. हे जे शरणार्थी म्हणून हा जो विळखा अजगराचा त्यांनी घेतलेला आहे, त्या अजगराच्या खांडोळे करण्याचा कार्यक्रम तिथे सुरू झालेला आहे. भारतातही तो जितक्या लवकर सुरू होईल तितक्या लवकर तो भारताला सुदिन. श्रीराम गोखले लिहितात, एकूणच ट्रम्प आले ही चांगली घटना भारत भारतासाठी तर आहेच असं आपलं मत वाटतंय, पण त्यांना अमेरिकेत मोठाच विरोध होता व आहे. ही दुसरी बाजूही जरा विस्कटून सांगितली तर अमेरिका हे दे राष्ट्राचं पोलरायझेशन झालेलं आहे, ध्रुवीकरण झालेलं आहे. फार विरोध नाही आहे ट्रम्पना, परंतु जो विरोध आहे त्यांच्या हातात मीडिया आहे, त्यामुळे मीडियात त्यांनी अशी बातमी पसरवली होती की आता त्या कमला हॅरिसबाई निवडून आलेल्याच आहेत, जशी हरियाणामधल्या इथल्या मीडियमनी पसरवली होती. मीडिया तुम्हाला जे सांगतं ते त्यांचे जे मालक असतात ते सांगतात तेच सांगतं, पण लोक शेवटी त्यांना हवं तिथेच मत देतात. हा पण एक धडा आहे. मीडियाला काहीही बडबड करू देत, लोकांचं मत हे जास्ती महत्त्वाचं असतं. ट्रम्पसाठी लोकांनी मत दिलं हे सत्य आहे. असो, हा व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.